या ठिकाणी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरगाव, तालुका अर्धापूर या शाळेमध्ये इयत्ता 7वी वर्ग मंत्रिमंडळ निवडणूक 2024 या ठिकाणी होणार आहे आणि या निवडणुकी कार्यासाठी या ठिकाणी मतदान अधिकारी आपली कामगिरी पार पाडणार आहेत. या ठिकाणी मतदान अधिकारी क्रमांक 1 आहे, मतदान अधिकारी 2 आहे, मतदान अधिकारी क्रमांक 3 व केंद्राध्यक्ष सुद्धा या ठिकाणी आहेत. या ठिकाणी इयत्ता 7वी वर्ग मंत्रिमंडळ निवडणूक 2024 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरगाव, तालुका अर्धापूर या ठिकाणी पार पडत आहे. या ठिकाणी मतदार या ठिकाणी आलेला आहे व मतदान अधिकारी क्रमांक 1 हा मतदाराची ओळख पटवत आहे. यानंतर मतदान अधिकारी क्रमांक 2 हा मतदार नोंदवहीत मतदाराचे नाव व स्वाक्षरी घेत आहे. अतिशय शांततेमध्ये मतदान पार पडत आहे आणि या ठिकाणी मतदार हा मतदान कक्षामध्ये मतदान करण्यासाठी गेलेला आहे. या ठिकाणी मतदार मतदान करत आहेत. मतदार मतदान करून मतदान कक्षाबाहेर जात आहे. हा दुसरा मतदार या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी मतदान अधिकारी क्रमांक 2 हा मतदाराचे नाव लिहित आहे व स्वाक्षरी घेण्याचं काम करत आहे. त्यानंतर मतदार हा मतदान अधिकारी क्रमांक 3कडे जाऊन डाव्या हाताच्या तर्जनीला शाई लावत आहे आणि या ठिकाणी मतपत्रिका केंद्राध्यक्ष देत आहेत आणि मतदान करण्यासाठी मतदार हा मतदान कक्षात गेला आहे. अतिशय गुप्त पद्धतीने या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. चला, पुढचा मतदार या. चला, नेक्स्ट, पुढचा या. इकडे या. गर्दी करू नका, बस. दोघे दोघे आता, हा? एवढे झाले नाही, एवढे होऊ द्या. या ठिकाणी आमचे हे उमेदवार आहेत इयत्ता 7वीच्या वर्ग मंत्रिमंडळासाठी. आता यांची थोडी आपण मुलाखत घेऊया. तर ही आहे, हां, तुमचे नाव सांगा.
मनीषा युवराज जाधव.
बरं, तुम्ही निवडून आल्यानंतर काय करणार वर्गासाठी?
वर्ग शांत ठेवणार, वर्ग स्वच्छ ठेवणार.
वर्गात कचरा होऊ देणार नाही.
बरं, ठीक आहे. ही आहे. तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
राशी रामेश्वर आबादार.
हां, तुम्ही काय करणार निवडून आल्यावर?
आम्ही वर्ग शांत ठेवणार, शिस्त चांगली बाळगणार, वर्गात गोंधळ होऊ देणार नाही.
बरं, ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
आरुषी तुकाराम जाधव.
हां, तुम्ही काय करणार वर्गासाठी?
वर्गासाठी वर्गात गोंधळ होऊ देणार नाही, वर्ग शिस्त ठेवणार, वर्ग शिस्त ठेवणार, कोणाला गोंधळ होऊ देणार नाही.
हं, हं. तुमचं नाव सांगा.
ऐकाच मल्लिकार्जुन.
हां, तुम्हाला का निवडून दिलं पाहिजे सांगा, किंवा तुम्ही वर्गासाठी निवडून आल्यावर काय करणार?
मी वर्ग शांत ठेवणार, वर्गात कचरा होऊ देणार नाही आणि सर्वांना नेहमी यायला लावेल.
हं. अजून अभ्यासामध्ये मदत करणार? हां, तुमचं नाव सांगा.
गणेश भीमनावाला.
हं. तुम्ही निवडून आल्यावर काय काय करणार?
वर्ग शांत ठेवणार,
हं,
अभ्यासाला मदत करणार, वर्ग स्वच्छ ठेवणार.
हं, हं. बरं, तुमचं नाव सांगा.
सार्थक ज्ञानेश्वर आंबोरे.
तुम्ही काय करणार निवडून आल्यावर?
वर्ग शांत ठेवणार, स्वच्छता पाळणार,
हं, हं,
वर्गाला कोणत्याही वस्तू मदत करणार, कोणत्या परिसरात मदत करणार, अभ्यासाला मदत करणार.
हं, हं. तुम्ही सांगा, तुमचं नाव?
माझे नाव सत्यजित माधव आबादार आहे.
हं. तुम्ही सांगा, तुम्ही निवडून आल्यावर काय काय करणार?
मी निवडून आल्यानं वर्ग स्वच्छ ठेवणार, वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी पूर्णपणे उत्सुक करणार, त्यांना नेहमी अभ्यास करायला लावणार.
हं, हं, हं. तर सर्वांना तुम्हाला निवडणुकीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
शिस्तीमध्ये यायचं आहे, गोंधळ करायचा नाही. अतिशय या ठिकाणी मतदान अधिकारी सुद्धा मतदान करत आहेत. तर या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया अतिशय शांततेत पार पाडलेली आहे. आता सर्वांना उत्सुकता आहे निकालाची, तर आता आपण निकालाच्या नंतर भेटूया. मध्ये मुख्यमंत्री म्हणून गणेश आबादार या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे. अभिनंदन गणेश. टाळ्या वाजवा.
उपमुख्यमंत्री म्हणून आरुषी जाधव हिची निवड झालेली आहे. आरुषी, अभिनंदन, धन्यवाद. शिक्षण मंत्री म्हणून अलका पांचाळ या विद्यार्थिनीची निवड झालेली आहे. अभिनंदन. यानंतर क्रीडा मंत्री म्हणून सत्यजित आबादार या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे. अभिनंदन. आरोग्यमंत्री म्हणून अतिशय सार्थक असं नाव आपल्या पुढे आलेलं आहे. अतिशय धष्टपुष्ट पैलवान असलेला आमचा आरोग्यमंत्री सार्थक, नावसुद्धा सार्थक आहे. अभिनंदन. आणि त्यानंतर स्वच्छता मंत्री म्हणून राशी आबादार या विद्यार्थिनीची निवड झालेली आहे. अभिनंदन.